नमस्कार, मी सुवर्णा बाबुराव कळसे आज आपल्या पुढे घेऊन येत आहे आदर्श माता मासाहेब जिजाऊ हा विषय. राजतेज, क्षात्रतेज आणि मातृतेज यांचं मूर्तिमंत प्रतीक मासाहेब जिजाऊ यांना मानाचा मुजरा. कोण होत्या जिजाऊ? म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई आणि लखोजी जाधवांची कन्या, उमाबाई आणि मालोजी भोसल्यांच्या सुनबाई, शहाजी राजे भोसल्यांच्या अर्धांगिणी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श आई. पण याही पेक्षा त्यांची महत्वाची ओळख म्हणजे हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रसवणारी, ती सत्यात उतरवणारी, प्रत्यक्षात आणणारी आणि तिचं संगोपन करणारी एक ध्येयवेडी, निराग्रही, धुरंधर, मुत्सद्दी वीर माता. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे ज्या वयात बाहुली आणि लुटुपुटीच्या खेळात रमावं त्या वयात आपली तलवारीवरची पकड घट्ट करण्यात त्या रमत होत्या. आणि म्हाळसाबाईंनीही आपल्या मुलीच्या या धाडसी गुणाला आणि तिच्या सरावाला प्रेरणा आणि प्रोत्साहनच दिलं. जिजाऊंचा शहाजी राजांसोबत पुढे विवाह झाला. तेजाला तेज मिळालं होतं. ज्या काळात नवजीवनाची स्वप्न बघावी त्या काळात, त्या वयात अवतीभोवतीचा अन्याय आणि अत्याचार, पारतंत्र्याने मन अस्वस्थ होत होतं. निसर्ग नियमाप्रमाणे कालांतरानं तिच्या कुशीत नारायणी बीज रुजलं होतं. मनात मात्र आस होती, अत्याचाराची घुसमट झुगारून द्यावी, पराधीनतेचं पारतंत्र्याचं हे परचक्र उलथवून टाकावं. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांनी जो काही धुमाकूळ घातला होता तो सावरावा. सन्मानानं आणि सुरक्षिततेनं इथं प्रत्येकाला जगता यावं आणि त्यासाठी आपण काहीतरी करावं, आपल्याकडून काहीतरी केलं जावं, ही सामाजिक तळमळ मनात निपजत होती. तेजस्वी, पराक्रमी, स्वराज्य स्थापनेचं सामर्थ्य असणारा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल म्हणून महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई जगदंबे पुढे या माऊलीनं आपला पदर पसरला. समाजसेवेला वाहून घेणारा लोककल्याणकारी पुत्र व्हावा ही इच्छा निर्माण व्हायला उदात्त मन लागतं. इतके उदात्त डोहाळे लागायला भाग्य लागतं. सर्वसामान्य स्त्रियांच्या डोहाळ्यांची धाव कवठा चिंचांपर्यंतच. फार फार तर जाऊन जाऊन जाते कुठे तर तारो के शहर में. यातला गमतीचा भाग सोडला तर यातला गमतीचा भाग सोडला तरी आंतरिक तळमळ असते. सामाजिक सुधारणेची, लोककल्याणाची तळमळ ही आंतरिक असावी लागते, जी जिजाऊंच्या अंतरात निर्माण झालेली होती. जिजाऊंना ही तळमळ होती. आई तुळजाभवानी ही जिजाऊंचं हे मागणं अव्हेरू शकली नाही, कारण तीही एक माता होती. तिलाही माहिती होतं धर्म बुडतोय, मंदिर पाडली जात आहेत, मूर्ती भंग केली जाते, इतकंच काय चालत्या बोलत्या लेकीबाळीही पळवल्या जात आहेत. आणि हे सगळं थांबवणारा, या जगन्मातेलाही धर्माचं रक्षण करणारा एक पराक्रमी, एक तेजस्वी पुत्र हवाच होता. जिजाऊंच्या पोटी तो तेजस्वी पुत्र जन्माला आला. मुलं आईकडून सदाचार आणि प्रेम तर वडिलांकडून कर्तृत्व आणि कर्तव्याचा वसा घेतात, याची प्रचिती शिवरायांकडे पाहून होते. कारण जिजाऊ म्हणजे सोज्वळता आणि संस्कारांची खाण. पदोपदी त्यांचे सदाचरण आणि निर्मळ मन आणि उदात्त विचार जाणवायचेच, पण प्रेम आणि वात्सल्यही त्यांच्यात पुरेपूर होतं. पराक्रमी कर्तृत्व गाजवणारे शहाजी राजेही काही कमी नव्हते बरं. एकूणच शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या वचनाप्रमाणे या तेजस्वी दाम्पत्याच्या पोटी तेजस्वी पुत्र जन्माला आला. नव्हे, त्यांना त्यांनी तसं घडवलं. पराक्रमाचं आणि शौर्याचं, धैर्याचं आणि लोककल्याणकारतेचं बाळकडू पाजवून तसा त्यांनी घडवला. हो, घडवलाच, कारण शिवाजी जन्माला येत नाही, तो घडवावा लागतो आणि त्यासाठी स्त्रीला जिजाऊ व्हावं लागतं, बनावं लागतं. अंगावर भरजरी शाल घेतली, नाकात नथ घातली आणि कपाळावर चंद्रकोर रेखली म्हणजे कोणी जिजाऊ बनत नाही बरं. जिजाऊची वृत्ती आणि कृती अंगी बाणावी लागते. खूप काही सोसावं लागतं, खूप काही त्याग करावा लागतो, खूप काही शिकावं लागतं आणि खूप काही शिकवावंही लागतं. तेव्हा कुठं जिजाऊ बनते आणि मग कुठं शिवबा जन्माला येतो, मग कुठं शिवबा घडतो. बाल शिवबावर उत्तम संस्कार घडावेत म्हणून जिजाऊंनी त्यांना रामायण महाभारतातल्या कथा सांगितल्या. राम, कृष्ण, भीम, अर्जुन यांच्या शौर्याच्या, धैर्याच्या, पराक्रमाच्या आणि अन्यायाचं परिमार्जन करणाऱ्या कथा सांगितल्या. आज किती माता आपल्या मुलांना अशा प्रेरणादायी आदर्श कथा सांगतात. राम, कृष्ण, भीम, अर्जुन किती बालमनांवर बिंबवले जातात. भारतातल्या महान महाकाव्यातल्या किमान 10 तरी चरित्र नायकांची, पौराणिक नायकांची, पात्रांची नावं आजच्या पिढीतल्या बालकांना माहीत आहेत.
याचं उत्तर देताना खूप खेदानं सांगावं लागतं, आमच्या मुलांना 10-12 कार्टून कॅरेक्टर्स माहीत आहेत, त्यांची नावं पाठ आहेत, परंतु महाकाव्यातले महानायक त्यांना ज्ञात नाहीत. ही त्या बालकांची चूक नाही, कुठंतरी आपण कमी पडतोय. आज प्रत्येक बालकाला बोलायला लागलं की सगळ्यात आधी शिकवलं जातं जॉनी जॉनी एस पापा, पण कराग्रे वसते लक्ष्मी हे शिकवलं जातच असं नाही. हे वैचारिक आणि मानसिक पराधीनतेचं परचक्र नाही तर आणखी काय? पण आजची माता आणि आजचा समाज मात्र याच परचक्रात अडकणं पसंत करतोय. ही अत्यंत खेदाची आणि दुर्दैवी बाब. कर्तृत्व मनगटात उतरवण्यापूर्वी ते मनात रुजवावं लागतं. हे जिजाऊंनी जाणलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी ते शिवबांच्या मनात रुजवलंही होतं. शहाजी राजे चाकरीवर होते, तिथं सत्ता होती, पण मानसन्मान नाही, तिथे स्वातंत्र्य नाही हे जिजाऊंना जाणवत होतं. त्यांच्या मनी स्वराज्याची आस होती. हे स्वराज्य शिवबांच्या हातून स्थापन व्हावं यासाठी त्या प्रयत्नशील होत्या. मुलाच्या जन्माआधी त्याच्या जीवनाचं ध्येय ठरवणारी, ही दूरदृष्टी बाळगणारी ध्येयवेडी माता म्हणजे मासाहेब जिजाऊ. शतकानुशतके स्वराज्यावर अन्याय करणारा दैत्यांच्या निपात करण्यास पुत्राला सक्षम बनवणारी खंबीर, धैर्यशील, मुत्सद्दी, निराग्रही आणि धुरंधर माता म्हणजे मासाहेब जिजाऊ. शहाजीराजे बंगळूर या ठिकाणी चाकरीवर असताना जिजाऊ शिवबांच्या आईही झाल्या आणि वडीलही झाल्या. या दोन्हीही झाल्या. आजची स्त्री सुद्धा अनेक जबाबदाऱ्या उत्तमरित्या पार पाडते, आनंदाची बाब आहे. पण जिजाऊंनी स्वतःच्या व्यक्तिमत्वात आईची ममता आणि वात्सल्य तर वडिलांचा खंबीरपणा आणि कणखरता ह्या दोन्हींचा एकाच वेळी उत्तम समतोल साधलेला होता, समन्वय साधलेला होता. शहाजीराजे बंगळूरला चाकरीवर असताना याच काळात दादोजी कोंडदेवांच्या साह्याने त्यांच्याकडून शिवबांना मैदानी खेळाचं कौशल्य शिकवलं जात होतं. तलवार, दांडपट्टा यासारखे युद्ध कौशल्यातल्या ह्या गोष्टी त्यांना शिकवल्या जात होत्या. यावेळी जिजाऊ स्वतः मैदानावर उपस्थित राहून बारकाईने या सगळ्यांकडे लक्ष द्यायच्या. सदरेवर शिवबांसोबत बसून स्वतः राजकारणातील डावपेच, मुसद्देगिरी, न्यायनिवाडा करायला त्या शिकवू लागल्या. न्यायनिवाडा करताना भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ असतं हे त्यांनी शिकवलं आणि निपक्षपातीपणे न्यायनिवाडा करण्याची प्रेरणा आणि प्रोत्साहन त्यांना दिलं. रयतेच्या भाजीचा देठही आपला नाही ही निस्पृहता शिवरायांमुळे केवळ आणि केवळ जिजाऊंमुळेच आलेली होती.
गुन्हेगाराला कठोर शासन करताना त्या डगमगत नव्हत्या. अचूक निर्णय क्षमता हा गुण त्यांच्याकडे होता. पुढे 14 वर्षांच्या बाल शिवबाच्या हाती पुण्याची जहागिरी त्यांनी सुपूर्त केली. ती सांभाळण्याचं कौशल्य आणि संधी त्यांना दिली. आजची माता, आजची स्त्री आपल्या 14 वर्षांच्या मुलाच्या हातात सायकलची किल्ली देताना सुद्धा डगमगते, 10 वेळेला विचार करते, कारण आपल्या मुलाला ती कधी मोठं होऊच देत नाही हो. त्याची काळजी घेण्यापेक्षा काळजी करतच बसते आणि त्याला सदैव असं अंजारत गोंजारत बसलं तर त्याचा बबड्या व्हायला वेळ लागत नाही. मुलांवर जबाबदारी टाका, ती पेलण्यास त्याला सक्षम बनवा, त्याचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी त्याला संधी द्या, त्याला तसं सक्षम करा. त्याच्या भविष्याची तरतूद तुम्ही करून ठेवू नका. त्याला पडू द्या, चालू द्या, त्यासाठी त्याला टक्के टोंपे खाऊ द्या, त्याला पडू द्या, पण चालायला शिकवा. तुम्ही मार्ग दाखवा, हरकत नाही, पण त्याला किमान चालू द्या. पडेल, पडू द्या, उठू द्या, धडपडू द्या, पण त्याला उचलून मात्र तुम्ही नेऊ नका. हा महत्वाचा धडा त्यांच्या चरित्रातून आपल्याला घेता येतो. शिवबाला घेऊन पुण्याला असताना काही अपप्रवृत्तीच्या लोकांनी पुण्यावरून गाढवाचा नांगर चालवला होता आणि तिथं जोडे अडकवून ठेवले होते आणि अशी धमकी दिली होती, जो कोणी इथून नांगर फिरवेल त्याचा वंश बुडेल. गरीब अशिक्षित असलेली रयत घाबरून गेली. नांगर चालवण्यासाठी कुणीही पुढे येईना, पुन्हा ओस पडू लागलं. जिजाऊंनी नांगराला सोन्याचा फाळ लावून ती जमीन नांगरण्यासाठी सगळी तयारी केली आणि तत्कालीन काळात दुर्लक्षित समजल्या जाणाऱ्या, तळागाळातल्या समजल्या जाणाऱ्या जातीतल्या 5 मुलांना ती जमीन नांगरायला लावली, सोन्याच्या नांगरानं नांगरायला लावली. त्यावेळेला काही समाजकंटकांनी असाही सूर लावला, शापित भूमी आहे म्हणून आपल्या मुलाला बाजूला ठेवलं आणि समाजातल्या तळागाळातल्या मुलांना पुढे केलंय. हे जेव्हा जिजाऊंनी ऐकलं त्यावेळेला त्यांनी शिवबाला पुढे केलं आणि शिवबांच्या हस्ते ती जमीन नांगरायला लावली. शिवबा सुद्धा कुणब्याच्या मुलांसोबत नांगरायला पुढे झाले. आनंदानं ती जमीन नांगरली आणि त्याच वेळेला समतेचं, ममतेचं आणि न्यायाचं राज्य स्थापन करण्यासाठी अजिबात डगमगणार नाही, काय वाटेल ते झालं तरी भोगण्याची तयारी असल्याचा इशारा हे ठणकावून त्यांनी जगाला सांगितलं. इथं 18 पगड जातींना पुढे घेऊन जाणारी ही स्त्री समानतेचा, धर्मनिरपेक्षतेचा आणि त्याही पुढे जाऊन उत्तम नेतृत्व गुणांचा कळत नकळत पुरस्कार करते आणि त्यांच्यातली जिजाऊंमधली इथं पुरोगामी विचारशैली आपल्याला दिसून येते. आधुनिक विचारच त्यांचे पुढे दिसून येते. आणि शापित भूमी नांगरत असतानाच त्यांच्या पुरोगामी विचारसरणीचा आपल्याला परिचय होतो. अंधश्रद्धा न बाळगता, जुनाट विचारसरणीला न जुमानता, न घाबरता, न डगमगता धडाडीनं त्या पुढे होतात. धडाडीनं कृती करण्याचा मंत्र त्यांनी आपल्याला दिला. आणि संस्कार जरी जुने असले तरी विचार मात्र आधुनिकच असायला हवेत याची प्रचिती जिजाऊंकडे पाहून आपल्याला होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुत्सद्देगिरीने तोरणा हा पहिला किल्ला ताब्यात घेतला. त्या किल्ल्याची डागडुजी करताना काही सोन्याच्या मूर्ती तिथं सापडल्या. या मूर्तींचं काय करावं असा सल्ला ज्या वेळेला शिवरायांनी मातोश्रींना विचारला, मातोश्री जिजाऊंना विचारला, त्यावेळेला त्यांनी सल्ला दिला, या मूर्ती देवाच्या असल्या तरी सोन्याच्या आहेत हे विसरू नका. त्या त्या सोन्याच्या मूर्ती वितळवा आणि स्वराज्यातील मावळेरूपी जिवंत देव घडवा आणि हा महाराष्ट्र मुक्त करा. हा मोलाचा सल्ला दिला. किती हा व्यावहारिक दूरदृष्टीपणा. केवळ कर्मकांड आणि देवभोळेपणापायी अविचाराने वागणाऱ्या लोकांसाठी हे जळजळीत अंजन होतं. मूर्तीतल्या देवत्वापेक्षा माणसातलं देवत्व त्यांना श्रेष्ठ वाटतं, महत्वाचं वाटतं. ही बाब कुठल्याही काळात वंदनीयच आहे. अशा कितीतरी प्रसंगातून जिजाऊंच्या व्यक्तिमत्वातील अनेकविध पैलू उलगडतात. त्यांचे विचार, आचरण आणि त्यांची तत्व प्रत्येकाला काही ना काहीतरी शिकवतात. त्यांच्या अंगी असलेली कणखरता आणि करारीपणा आज प्रत्येक स्त्रीत असणं काळाची गरज आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, ही म्हण जिजाऊच्या चरित्राकडेच पाहून तयार झाली असावी, निर्माण झाली असावी असं वाटतं. आणि आपल्या पुत्राप्रमाणेच स्वराज्यातील प्रत्येक मावळ्याला मातेप्रमाणेच जीव लावणं, माया लावणं हे हा गुण एखादा जगन्मातेतच असू शकतो. आणि त्या अर्थानं जिजाऊ ही राजमाता नाही तर राष्ट्रमाता सुद्धा ठरते.
परस्त्री माते समान मानणाऱ्या शिवबाची समाजाला आज खऱ्या अर्थाने गरज आहे. आत्मरक्षणाची क्षमता ठेवणारी, आपल्या पुत्राला परस्त्रीचा माते समान आदर करण्यास शिकवणारी, दूरदृष्टी बाळगणारी आणि संस्कारक्षम पिढी निर्माण करणारी स्त्री ही जिजाऊंना अपेक्षित आहे. आम्ही जिजाऊंच्या मुली असं म्हणणं सोपं आहे, पण तसं स्वतःला बनवणं ही खरी काळाची गरज आहे. आणि असं ज्या मुली, ज्या महिला, ज्या स्त्रिया स्वतःला बनवतील, स्वतःला सक्षम बनवतील, त्याच स्त्रियांचा मानाचा मुजरा ही जिजाऊ स्वीकारणार आहे की काय असं वाटतं. जिजाऊंना संस्कारक्षम पिढी निर्माण करणारी स्त्री स्वतःला घडवणं हीच खरी त्यांच्यासाठी मानवंदना ठरेल. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी असं समर्थ रामदासांनी ज्यांचा गौरव केला, जिच्या कुशीतून आणि मुशीतून हा श्रीमंत योगी घडला, धन्य ती माता आणि धन्य तिचं मातृत्व आणि धन्य तिचं जीवित्व. परस्त्रीला माते समान मानणारा, तिचा आदर करणारा झुंजार धुरंधर युगपुरुष या भूमीला देणाऱ्या या जिजाऊला त्रिवार वंदन आणि त्रिवार मानाचा मुजरा. धन्यवाद.